कुडाळ तालुक्यात 5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन उत्साहात पार पडलं. यावेळी अनेकांचे डोळे भरून आले होते. कोकणात गणेश चतुर्थीचा सण फार उत्साहात साजरा केला जातो. त्यावेळी कोकणी माणूस जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असला तरी बाप्पाच्या भेटीसाठी कोकणात दाखल होतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाचं थाटामाटात आगमन होतं. 1.5, 5, 7, 11 दिवस बाप्पा पाहुणचार स्वीकारतो. या दिवसात बाप्पाचे एखाद्या लहान बाळाप्रमाणे लाड केले जातात. बाप्पा देखील आनंदानं सर्वांचं प्रेम स्वीकारतो आणि वर्षभरासाठी सर्वांचा निरोप घेतो. आज देखील 5 दिवसांच्या बाप्पांना साश्रू नयनांनी निरोप देण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरांनी परिसर दुमदुमून गेला होता.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
अखेर पारंपरिक पद्धतीनं बाप्पाचं विसर्जन करून बाप्पाला निरोप देण्यात आला. Chinmay Ghogale, Sindhudarpan, Kudal.